तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हर्जन टू मुळे मोजणीला वेग, मार्च महिन्यात तब्बल एकोणचाळीस हजार मोजण्या पूर्ण. महायुती एकत्रच लढणार, काही ठिकाणी स्वबळही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांचे संकेत. म्हणाले, अपवादात्मक ठिकाणी वेगवेगळे लढू आणि नंतर पुन्हा एकत्रित येऊ. आठवड्यात नऊ हजार मेट्रिक टन कांद्याची निर्यात. लासलगावसह नाशिक जिल्ह्यातून दुबई आखाती देशात पोहोचला माल. पावसाने बावीस हजार हेक्टरवरील पिके बाधित. अमरावतीत सर्वाधिक दहा हजार हेक्टरवर फटका. कर्जमाफीवर सरकार बोलणार का? माजी मंत्री बच्चू कडू यांचा सवाल. प्रहार जनशक्तीचे गांधी मैदानावर रक्तदान. सध्याचे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन या महत्त्वपूर्ण विषयावर मूग गळून बसले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संदर्भात तोंड उघडणार आहेत का, असा सवाल प्रहार जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी केलाय. पहलगामचे पाच हजार घोडेवाले आणि सहाशे वाहन चालक बेरोजगार. दहशतवादी हल्ल्यामुळे रोडावले पर्यटक, काश्मीरी संकटात. वाघाचे हल्ले वाढल्याने लवकरच गुंडाळणार यंदा तेंदूपत्ता हंगाम. गतवर्षी तीस हजार व्यक्तींना रोजगार. मजूर म्हणतायत पैशापेक्षा जीव वाचवणे मोलाचे. वाघाचे हल्ले वाढल्याने साधारणतः दोन महिने चालणारा तेंदूपत्ता हंगाम यंदा लवकरच गुंडाळण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. ब्रह्मपुरी, नागभीड आणि सिंदेवाही तालुक्यातील काही तेंदूपत्ता फळीला प्रतिसाद नसल्याने बंद पडल्या. राज्यभरातील धरणांमध्ये उरले अवघे अठ्ठावीस टक्के पाणी. गतवर्षीच्या तुलनेत यंदाची स्थिती चांगली. मराठा आरक्षण याचिका निकाली काढा, सुप्रीम कोर्टाचे मुंबई हायकोर्टाला निर्देश. नवे खंडपीठ स्थापन करण्याच्या सूचना. राज्य सरकार कांदा पिकासाठी स्वतंत्र विकिरण केंद्र स्थापन करणार. राज्य सरकार कांदा पिकासाठी विकिरण केंद्र स्थापन करणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने धोरण निश्चित केले आहे. महाराष्ट्रात पस्तीस टक्के कांदा उत्पादित होतो, परंतु कांदा दरातील चढ उतारामुळे शेतकऱ्यांची जोखीम वाढते. मका चारा कोणी फुकटही घेईना. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवर संकट. मका हंगामाचा होतोय खोळंबा. सोयगाव तालुक्यात गोदाम नसल्याने ज्वारी खरेदीला मुहूर्त मिळेना. दोनशे एकवीस शेतकऱ्यांनी खरेदी सुरू करण्याचे दिले निवेदन. प्रत्येक हंग प्रत्येक हंगामात खरेदीचा प्रश्न निर्माण होतो. अंबड तालुक्यात नैसर्गिक आपत्तीत अस्तित्वात नसलेल्या फळबागांना अनुदान. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या आधार कार्डचा क्रमांक बदलून परस्पर पैसे उचलले. शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी नेमलेल्या समितीने प्रत्यक्ष पंचनामा करून अनुदान वाटप करणे अपेक्षित होते. मात्र जास्त रक्कम मिळते म्हणून कर्मचाऱ्यांनी अस्तित्वात नसलेल्या फळबाग पिकांना जास्तीत जास्त अनुदान वाटप करण्यासाठी यादीत नावे टाकली. याची कृषी विभागाकडून पडताळणी देखील झाली नाही.
पीएम किसानचा पुढचा हप्ता जूनमध्ये, कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी एकतीस पर्यंत विशेष मोहीम. आता पोलीस हेड कॉन्स्टेबलही करणार गुन्ह्यांचा तपास, गृह विभागाचा मोठा निर्णय, काही अटींची करावी लागणार पूर्तता. सर्व गुन्ह्यांचा तपास करताना पोलिसांवर कामाचा ताण वाढतोय. हा ताण कमी करण्यासाठी गृह विभागाने आता पोलीस हेड कॉन्स्टेबललाही गुन्ह्यांचा तपास करण्याचे अधिकार दिले आहेत. त्यासाठी काही अटी देखील दाख टाकून दिलेल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यात खतसाठा नियोजन धाब्यावर, अधिकाऱ्यांच्या सूचनांना फाटा. कंपनीकडून चारशे टन डीएपी खताचा परस्पर पुरवठा, कारवाई होणार. पाकिस्तानसोबतच तुर्कीवरही बिझनेस स्ट्राईक. भारताकडून तुर्कीच्या सेलेबी एअरपोर्ट सर्व्हिसेसचा परवाना रद्द. फळांची आयात थांबवली, पर्यटनही बंद. धामणगाव रेल्वे तालुक्याला वादळी पावसाचा फटका, उन्हाळी पिकांचे नुकसान, खाजगी कंपनीचे टॉवर जमीनदोस्त, शेतकरी संकटात. जिल्ह्यात तेरा व चौदा मे रोजी झालेल्या वादळी पावसामुळे अचलपूर तालुक्यात सतरा घरांची पडझड झाली. त्याबरोबर अंजनगाव सुर्जी तालुक्यातही घरांची पडझड झाली. फुलंब्रीतील तीस हजार शेतकऱ्यांना कंपनीने नाकारला खरीप पीक विमा. खरीप पिकांचे नुकसान झाल्याने त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांनी केली होती ऑनलाईन तक्रार. तालुक्यातील त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीस मध्ये विमा काढला. या खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झालेले असल्याची ऑनलाईन तक्रार विमा कंपनीकडे केली. या संदर्भात कंपनीच्या विभागीय अधिकाऱ्यांसोबत सतत संपर्क साधून त्यांना याद्या पुरवण्याची मागणी केली, परंतु त्यांनी अजूनही याद्या दिलेल्या नाहीत. दहा अश्वशक्तीच्या कृषी पंपाचेही वीज बिल माफ करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शासनाने कृषी पंपांना मोफत वीज या पंपांचे वीज बिल थकबाकी माफीची घोषणा केली, परंतु ही सवलत किंवा माफी फक्त पाच ते साडेसात अश्वशक्तींच्या कृषी पंपांसाठी आहे. नोंदणीसाठी आता जमिनीचा नकाशा आवश्यक. शेतीच्या रजिस्ट्री रजिस्ट्रीचे प्रमाण पन्नास टक्क्यांनी घटले. दहा ते वीस आर क्षेत्रासाठी मोजणी नकाशा अत्यावश्यक राहणार आहे. अवकाळीत ताशी पन्नास किलोमीटर वेगाने वाहणार वादळी वारे, काही दिवस राहणार अवकाळी वातावरण. धाराशिव जिल्ह्यात अठरा मे पर्यंत अवकाळी पावसाची शक्यता असून ताशी चाळीस ते पन्नास वेगाने वाऱ्याची वेग असणार आहे. नागरिकांसह शेतकऱ्यांनी सतर्क राहून पशुधनाला सुरक्षित ठिकाणी बांधण्याचे आवाहन करण्यात आले. अवकाळीने मालेगाव तालुक्यातील दोनशे सेहेचाळीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालात तीनशे छप्पन्न बाधित शेतकऱ्यांची नोंद, आर्थिक सहाय्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी कृषी योजना वाढल्या, परंतु मागील दोन वर्षांपासून अनुदान रखडले. शासनाकडे प्रलंबित माढ्यातील एक हजार सातशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे नऊ कोटी रुपये थकीत. राज्यात गेल्या वर्षीपेक्षा एकोणतीस लाख टनांनी साखर उत्पादनात घट, हंगामाची समाप्ती, ऊसाचे उत्पादन उतार्यातही घसरण.
अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीतील धान्यावर अवकाळी पावसामुळे लक्षावधी रुपयांचे नुकसान. धान्याच्या मोठ्या शेडला गळती, सोयाबीनला तलाव सदृश पाण्याचा घेरा, उपाययोजनांचा बोजवारा. गुरुवारी दुपारी आलेल्या अकाळी पावसाने व्यापाऱ्यांच्या अंदाजे एक हजार पोत्यांचे तर शेतकऱ्यांच्या पन्नास पोती धान्यांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आवास प्लस योजना सर्वेक्षणाला एकतीस मे पर्यंत मुदतवाढ, गरजवंतांना दिलासा. एकोणऐंशी हजार पाचशे छप्पन्न लाभार्थ्यांनी केली नोंदणी. अतिदुर्गम भागात भागात प्रथमच सर्वेक्षण. पीक विम्याबाबत शंका शंका, योजना शासनाची की कंपन्यांची? शेतकऱ्यांमधून संभ्रम, सरकारकडून मिळेना माहिती. लिंकिंग रासायनिक खतांचे जाळे शेतकऱ्यांच्या लुटीचे, कंपन्याच मालामाल. खत कंपन्यांची मनमर्जी, खरेदी करण्यास शेतकऱ्यांचा साफ नकार. कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांना वर्षभरापासून मिळेनात मगरा रोहयोच्या कामांचे चव्वेचाळीस कोटी. कन्नड तालुक्यातील प्रकार, नवीन कामांच्या मंजुरीसाठीही अधिकाऱ्यांकडून होतोय टाळाटाळ. शेतकऱ्यांना कर्जमाफीची होती आस, खरीपात सावकारीचा पुन्हा फास. विधानसभा निवडणुकीतील आश्वासन फोल ठरले, शेतकऱ्यांचा झाला भ्रमनिरास. जालना जिल्ह्यात खरीप हंगामासाठी एक हजार तीनशे एकोणीस कोटी पीक कर्ज वाटपाचे बँकांना उद्दिष्ट. आजवर जिल्ह्यातील सव्वीस हजार सहाशे अकरा शेतकऱ्यांना मिळाले एकशे सत्तावन्न कोटी रुपयांचे पीक कर्ज. वडोद तांगडा येथील शेतकऱ्यांना विहीर अनुदानाची प्रतीक्षा कायम. अनुदानाची मागणी करणाऱ्या अर्जांना मंजुरी न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. विहीर खोदण्यासाठी अनुदान मिळावे यासाठी सहा महिन्यांपूर्वी अर्ज केले होते, मात्र अद्याप अर्जाला मंजुरी मिळालेली नाही. मार्च महिन्यात मंजुरी मिळेल असे सांगण्यात आले, मात्र अद्याप देखील अर्ज मंजुरीची प्रतीक्षा आहे. कपाशी बियाणे खरेदीला प्रारंभ. वर्धा जिल्ह्यात सोयाबीनचे साडे नऊ हजार क्विंटल बियाणे तर कपाशीची चार लाख पाकिटे. जिल्ह्यात बोगस बियाण्यांचा शोध सुरू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.